गरुड फाउंडेशन आणि युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अण्णासाहेब शिंदे सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, कृषी, पत्रकारिता, क्रीडा, पर्यावरण, अध्यात्म आणि अन्य क्षेत्रामधील शेकडो मान्यवरांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गरुड फाउंडेशन आणि युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अण्णासाहेब शिंदे सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये राज्यभरामधील विविध क्षेत्रांमधील शेकडो मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, कृषी, पत्रकारिता, क्रीडा, पर्यावरण, अध्यात्म आणि अन्य क्षेत्रामधील शेकडो मान्यवरांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गडचिरोली येथील सहाय्यक पोलीस आयुक्त आणि राहुरीचे भूमिपुत्र संदीप रमेश भांड हे होते आणि प्रमुख उपस्थितीमध्ये खासदार निलेशजी लंके, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष रावसाहेब खेवरे, यशवंत सेना जिल्हा अध्यक्ष विजय तमनर, गरुड फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश पुजारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामदास बाचकर, पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष बाळकृष्ण भोसले, सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे, सरपंच शेखर चोरघे तसेच माजी सरपंच ज्ञानेश्वर बाचकर, सरपंच अप्पासाहेब तमनर, हरिभक्तपरायण अमोल महाराज पिसे तसेच हरिभक्तपरायण प्रेमानंद महाराज शास्त्री यांसह अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
खासदार निलेश लंके यांनी गरुड फाउंडेशनच्या कार्याचे यावेळी कौतुक केलं आणि पुरस्कारप्राप्त मान्यवरांना या सोहळ्याच्या माध्यमामधून विविध क्षेत्रामधील कार्यकर्त्यांना नवचैतन्य लाभलं आहे. हे पुरस्कार त्यांच्या भावी वाटचालीस नक्कीच प्रेरणादायी ठरतील अशी प्रतिक्रिया देखील दिली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या भाषणामध्ये पुरस्कारप्राप्त व्यक्तींनी आणखी प्रभावी समाजकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच अशा पुरस्कारांमुळे कार्यकर्त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मिळते आणि पुढील कार्यासाठी प्रेरणा देखील मिळते असं त्यांनी म्हटलंय. कार्यक्रमाचे आयोजन गरुड फाउंडेशनचे कार्यकारी अध्यक्ष रमेश खेमनर यांनी केलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामचंद्र थोरात, रंगनाथ तमनर तसेच अप्पासाहेब तमनर, पत्रकार अशोक मंडलिक, RR Jadhav तसेच जावेद शेख, सोमनाथ वाघ, कृष्णा गायकवाड, मनोज साळवे, शरद पाचारणे यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक RR Jadhav यांनी केलं आहे. सूत्रसंचालन अप्पासाहेब ढोकणे यांनी केलंय, तर आभार अनिल डोलनर यांनी मानले आहेत.
आज या ठिकाणी गरुड फाउंडेशन या फाउंडेशनच्या वतीने ज्या व्यक्तिमत्वाने समाजामध्ये अतिशय उल्लेखनीय काम केलं, त्यामध्ये वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, सहकार असो, क्रीडा असो, आध्यात्मिक असो, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला. त्याबद्दल मी गरुड फाउंडेशनला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या पाठीशी उभा राहणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य खऱ्या अर्थाने गरुड फाउंडेशन पार पडत असतं. त्यामुळं या फाउंडेशनने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि ज्या ज्या मान्यवरांना या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याबद्दल त्यांना पुरस्कार मिळाला, त्यामध्ये आमचे पत्रकार बांधव असो, सगळ्याच क्षेत्रामधील मान्यवरांनी निवड तर इतकी चांगली केली. मी खऱ्या अर्थाने त्या निवड चाचणीला धन्यवाद देतो की अतिशय प्रामाणिक काम करणारे, निस्वार्थी भावनाने काम करणारे आणि कुटुंब हे कुटुंब सर्व या समाजच माझं कुटुंब आहे या भावनेतून काम करणाऱ्या माणसांना, व्यक्तिमत्वांना तुम्ही सत्कार त्यांचा केला, त्यांना पुरस्कार दिला, त्यांनाही सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो. असंच काम या पुढील कालखंडामध्ये तुमच्यासारख्यांच्या हातून घडो हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
वेगवेगळ्या विषयांमार्फत समाजाची सेवा घडो, समाजाला चांगलं वळण लाभो अशी आपल्याला सर्व पुरस्कार विजेत्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, कारण की कुठंतरी आपलं कौतुकाची पाट त्या ठिकाणी थोपटली गेल्याने एक चांगलं काम करायला अजून आपल्याला एक उर्मी मिळते आणि आपल्या अजून काहीतरी चांगलं समाजाचं आपल्या हातून घडेल ही या पुरस्कारामुळे निश्चितपणे याला चालना मिळते. आणि म्हणून अशा प्रकारचा पुरस्कार वितरण सोहळा ठेवल्याबद्दल देखील सर्व पत्रकार संघाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पण आमच्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील असं वाटत असतं की कुठंतरी आपल्याही हातून काहीतरी राजकीय क्षेत्रातली जी काही पदं असतात त्या माध्यमातून कुठंतरी काहीतरी समाजाचं चांगलं व्हावं असं आमची पण नाना बरोबर आहे ना, आपली पण इच्छा असते. पण पुढारी राजकारणी म्हटलं की आमच्यावरती एक वेगळा त्या ठिकाणी असा नाही निर्बंध नाही, असा शिक्का आमच्यावरती पडलेला असतो. त्या शिक्क्यातून पुसून काहीतरी एक चांगलं काम करायचा प्रयत्न आमचा असतो.
आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी जे राज्यातील विविध क्षेत्रातील अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही प्रतिभावंत व्यक्ती होते, ज्यांनी वेगवेगळ्या अतिउत्कृष्ट कामगिरी केलेली आहे, त्यांचा सत्कार आज गरुड प्रतिष्ठानच्या वतीने आज करण्यात आला. एक खूप चांगली गोष्ट आहे की समाजामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी लोक आपापल्या परीने योगदान देत असतात, त्यामध्ये प्रावीण्य मिळवत असतात. तर अशा सत्कारामधनं त्यांना एक प्रेरणा मिळते आणि त्यांना एक नवीन उभारी मिळते की एक अजूनही पुढील काळामध्ये चांगली कामगिरी करावी. तसेच या सत्कार मूर्ती ज्या आहेत त्यांचा सत्कार झाल्यानंतर त्यांच्याकडे पाहूनही इतर लोक आदर्श घेतात आणि त्याप्रमाणे आपणही कामगिरी करावी, जेणेकरून आपलंही कुठेही नाव होईल, सत्कार होईल, या इतरांना त्याच्यामधून प्रेरणा मिळते. हे अतिशय चांगला उपक्रम गरुड प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि मी त्यांना विनंती करतो की असाच हा उपक्रम दरवर्षी घेण्यात यावा, जेणेकरून अजूनही खूप काही जे आपल्या आजूबाजूला महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप काही चांगले लोक काम करत आहेत, प्रावीण्य दाखवत आहेत, त्यांचाही यामधून दरवर्षी सत्कार करण्यात यावा असं मी त्यांना सूचना करतो. Thank you.
Mahatma Phule कृषी विद्यापीठावर येथे गरुड फाउंडेशन व युवा ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा क्रीडा, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवरांचा आपण शेकडो क्षेत्रातील मान्यवरांचा इथे आपण पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता व विविध मान्यवरांच्या हस्ते आपण पुरस्कार त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले असून आपण हा कार्यक्रम सोहळा दरवर्षी पार पडत असतो. या इथून पुढे आपण विविध क्षेत्रातील मान्यवर जे विविध क्षेत्रात काम करतात त्यांचा आपण नक्कीच विचार करून दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित करू व त्यांना सन्मानित करण्याचं काम हे फाउंडेशन करत राहील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.